सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भातगावातील घरत कुटुंबाचा गणेशोत्सव, 27 वर्षांची अखंड परंपरा. कर्जत तालुक्यातील भातगाव येथे घरत कुटुंबात दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा केला जातो. गेली तब्बल 27 वर्ष एकाच दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती प्रस्थापित केली जाते. ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहात सुरू आहे. गणपती बाप्पाचे आगमन झाल्यानंतर घरामध्ये 10 दिवस उत्सवाचे वातावरण असते. दररोज सकाळ संध्याकाळ आरत्या, पूजा, भजन, कीर्तन यामुळे घर आणि परिसर दुमदुमून जातो. लहानपणापासूनच मोठ्यांपर्यंत सर्वजण यात सक्रियपणे सहभागी होतात. धार्मिक कार्यक्रमासोबतच मुलांसाठी खेळ, फुगडी, नाचगाणी, महिलांसाठी उपक्रम, संध्याकाळी मैफिली आणि सामूहिक आरत्या यामुळे हा उत्सव अधिकच रंगतदार होतो. या काळात नातेवाईक, ग्रामस्थ आणि भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. सर्वजण मिळून 10 दिवस भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा संगम अनुभवतात. भगवान घरत यांनी सांगितले की आम्ही 10 दिवसांच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो. या निमित्ताने आमचे सर्व कुटुंब एकत्रित येते आणि आनंदाने उत्सव साजरा करतो. ज्योती दिसले म्हणाल्या, मी माहेरवाशीण आहे. या 10 दिवसात आम्ही खूप आनंद घेतो. भजन, फुगड्या, सांस्कृतिक उपक्रम यात सगळ्या महिला सहभागी होतात. या सगळ्या परंपरेत खास उल्लेख करावा लागेल तो भातगावातील भक्तिशील युवक भगत कुतुब यांचा. त्यांचा उत्साह, मेहनत आणि भक्तिभावामुळे घरत कुटुंबाचा गणेशोत्सव अधिकच आकर्षक आणि संस्मरणीय बनतो. भातगावातील हा उत्सव गेल्या 2 दशकाहून अधिक काळ गावातील गणेशोत्सव साजरे करण्याच्या परंपरेत एक वेगळे स्थान निर्माण करून आहे.
मंगल मूर्ती, हर हर गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर भवानी माते की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नमस्कार, माझं नाव ज्योती सचिन दिसले. माझं खालापूर तालुक्यामधील केळवली हे गाव. या घरची मी माहेरवाशीण आहे, मोठी मुलगी. माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली, पण 10 वर्षामध्ये मी एकही दिवस असा नाही की अनंत चतुर्दशीला इथे आली नाही. आमचे 5 दिवसाचे गणपती गेले का दुसऱ्या दिवशी मी लगेच इथे येत असते. 27 वर्ष आमच्याकडे दगडूशेठ हलवाई या गणरायाचंच पूजन का केलं जातं, तर माझे बाबा हे पुणे येथे गेले असता त्यांना या दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रचिती आल्यामुळे त्यांनी याच गणपतीची मूर्तीची स्थापना आमच्या घरामध्ये गेली 27 वर्ष करत आहेत. या 10 दिवसामध्ये घरामधील सर्व व्यक्ती मोठ्या आनंदाने सण साजरा करतात. गावामधील असो किंवा गावाबाहेरील भजन मंडळ बोलावून गणपतीसमोर, गणरायासमोर भजन सादर करत असतात. त्याचप्रमाणे गावातील महिला येऊन फेर धरणं, फुगड्या खेळणं असे अनेक उपक्रम 10 दिवस आम्ही मोठ्या उत्साहात इथे साजरे करत असतो. आणि सर्व गावातील महिला व पुरुष तसेच आमच्या घरातील सर्व महिला व पुरुष एकत्रितपणे खूप छानरित्या आम्ही गणेशोत्सव हा 10 दिवस साजरा करत असतो. गौरी विसर्जनानंतर आम्हा सासरी असणाऱ्या मुलींना गणेशोत्सवला इथे माहेरी येण्याची ओढ लागते आणि असं दुसरा दिवस कधी येतोय आणि आम्ही इथे कधी येतोय असं होतं. त्याच्यामुळे मी या गणरायाला अशीच विनंती करेल की त्याच्याकडे प्रार्थना करते की माझ्या माहेरच्या तसेच माझ्या सासरच्या सर्व लोकांना निरोगी आणि उत्तमाचं आरोग्य दे. गणपती बाप्पा.
मौजे भातगाव, तालुका कर्जत या ठिकाणी आम्ही 10 दिवसाच्या गणरायाची प्रतिष्ठापना या ठिकाणी करतो. आम्ही सर्व घरत कुटुंबीय, भगवान घरत, गोटीराम घरत, शंकर घरत हे आम्ही तिघे भाऊ एकत्र सर्व कुटुंब आमचं आम्ही 10 दिवस गणरायाची प्रतिष्ठापना या आमच्या या घरामध्ये सर्व एकत्र येऊन या ठिकाणी करत असतो. आणि दगडूशेठ हलवाई गणपतीची प्राणप्रतिष्ठा आम्ही 10 दिवस करतो. तसेच या गणरायाच्या पुण्याईने आमच्या कुटुंबाला चांगला गणरायाच्या कृपेने आम्ही सर्व सुखी कुटुंब आमचं या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सर्व गणरायाला प्रार्थना या ठिकाणी करतो आणि हा गणेशोत्सव आनंदाने 10 दिवस साजरा करत असतो. जवळजवळ 27 वर्ष आम्ही ही गणरायाची प्रतिष्ठापना या आमच्या घरामध्ये करत असतो. आमचे मोठे भाऊ गोटीराम घरत हे पुणे या ठिकाणी दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी गेले असताना त्यांना त्या ठिकाणी दगडूशेठ हलवाईच्या गणरायाची चांगला म्हणजे आशीर्वाद त्या ठिकाणी त्यांना मिळाला आणि त्या वेळेपासून, त्या वर्षापासून आम्ही या ठिकाणी आमच्या घरामध्ये दगडूशेठ हलवाईची जवळजवळ 27 वर्ष या ठिकाणी आम्ही प्राणप्रतिष्ठा करत आहोत. आम्ही आपल्या गणरायाकडे एवढीच प्रार्थना करतो की आमच्या सर्व घरत कुटुंबियांना तसेच ग्रामस्थांना आणि आमच्या सर्व तालुक्यातील तालुक्यातील शेतकरी असो, कामगार असो, सर्व वर्गाला सुखी ठेव आणि सगळ्यांना आशीर्वाद दे, अशी गणरायाचरणी आम्ही प्रार्थना करतो.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.